श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामींचा संदेश आहे, कर्माचे फळ इथेच आहे. तर काय आहे ही कथा? जर तुम्ही कर्म चांगले केले तर तुम्हाला कर्माचे फळ हे चांगलेच मिळणार आहे. सर्व खेळ तुझ्या कर्माचाच आहे. कर्माचे फळ इथेच मिळते. पाप तुझ्याकडून घडले असेल तर ते नष्ट होईल. त्यामुळे तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. जर चाकूने हात कापला तर वेदना होणारच, ही गोष्ट निश्चित आहे, कारण चाकूचा स्वभाव हा कापण्याचाच असतो. मग दुखापत झाल्यावर आपला स्वभाव हा रडण्याचा असतो. आता तुम्हाला ते कसे समजवायचं हे महत्त्वाचे नाही, परंतु हे नियम आहेत आणि त्या नियमानुसार हे करतो. तुम्हाला काय वाटते त्यावरून कर्माचे नियम बदलत नाहीत. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्याच कथेमध्ये तुम्हाला कर्माचा संपूर्ण लेखाजोखा समजेल. कर्म आपले जीवन कसे ठरवते आणि ही कथा समजून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकता ते सूत्रही कळेल. या कथेत हरवण्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग कथा सुरू करूया. एका शहरात एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप श्रीमंत होता. शहरातील बड्याचे नाव होते घेतले जात असे. त्या शहरातही त्याची ओळख होती. मग एके दिवशी एक शुभ मुहूर्तावर त्यांना मुलगा झाला. तेव्हा त्या मुलाला जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला. त्यांनी मुलाचे नाव सोमनाथ ठेवले. पुढे आता त्याचा मुलगा मोठा होऊन त्याचा व्यवसाय हाती घेईल आणि तो आपल्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनेल असे व्यापाऱ्याला वाटले. त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला चांगले वाढवले. ते स्वतः सुशिक्षित असून त्याचा मुलगा सोमनाथही मोठा होऊन वडिलांच्या व्यवसायात हातभार करू लागला. आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. मग जेव्हा सोमनाथ काहीसा समजूतदार झाला तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपला मुलगा सोमनाथ याचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले. सोमनाथलाही खूप आनंद झाला. सोमनाथ लग्नानंतर वडिलांसोबत व्यवसायात हात पुढे करत राहिला. पण नंतर अचानक सोमनाथमध्ये काही बदल होऊ लागले. त्यानंतर दिवसा तो त्याच्या मित्रांसोबत फिरायचा. हळूहळू सोमनाथला खूप वाईट सवय लागली आणि तो रात्री मित्रांसोबत जुगार खेळू लागला. सोमनाथ आता त्याच्या घरी राहत नव्हता. तसेच वडिलांच्या व्यवसायात कोणी मदत करत नव्हता. म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता आला नाही आणि सोमनाथ हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर होता. वडिलांनी कमवलेले पैसे तो जुगारात खर्च करत होता. व्यवसाय कोणी सांभाळणार कोण नाही या काळजीअभावी हळूहळू त्यांच्या व्यवसायातही खूप नुकसान झाले. सोमनाथच्या वडिलांनी सोमनाथला खूप समजावलं की मी एवढा मोठा उद्योग खूप कष्ट करून उभा केला आहे, त्यामुळे जुगार खेळण्याची ही घाणेरडी सवय सोडून दे, नाहीतर एक दिवस येईल तेव्हा तुझ्याजवळ काहीच उरणार नाही, तुला कोणीही साथ देणार नाही, मग तुला त्यावेळी पश्चाताप होईल. त्यामुळे वेळी सावध हो. पण सोमनाथने वडिलांचे ऐकले नाही. त्याचे बोलणे ऐकून तो त्यांना अनाठाई बनवत असे. असाच काळ काळाबरोबर सुरू होत राहत राहिला. त्याचे वडील अजून म्हातारे होत होते आणि त्यांना आजारांनी ग्रासले होते. काही वेळाने त्या व्यावसायिकाचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतरही सोमनाथ त्याच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी नव्हता. असे वाईट वाटत होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते. आता त्याचे कोणी ऐकणार नव्हते. आता सोमनाथने पूर्वीपेक्षाही जास्त जुगार खेळायला सुरुवात केली होती. सोमनाथला जुगार खेळून खूप मोठा माणूस व्हायचा होता. पैसे जिंकून मोठा माणूस व्हायचा होता. त्यामुळे अब्रू जुगाराचा मोठा सट्टा लावत असे. परंतु तो त्याच दिवशी जुगारात हरला. सोमनाथच्या आईने त्या मुलाला सोमनाथला खूप समजावलं, तू खूप पैसे गमावले आहेस, आता जे थोडे पैसे उरले आहेत ते लुटण्यास का व्यस्त आहेस? पण ते म्हणतात ना, जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा विवेकाचा पहिला मृत्यू होतो, म्हणजेच वृद्धी बुद्धी मरते. सोमनाथ आपल्या आईचे एका कानाने ऐकत असे आणि दुसऱ्या कानाने ते बाहेर काढत असे. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. सोमनाथ आता रात्रंदिवस जुगार खेळण्यात व्यस्त होता. सोमनाथकडे कुबेरांचा असा कोणताही खजिना नव्हता तो कधीही संपणार नव्हता. हळूहळू सोमनाथचा सारा खजिना संपुष्टात येऊ लागला. मग एक दिवस आला जेव्हा सोमनाथकडे काहीच उरले नाही. त्याने आपले सर्व पैसे जुगारात खर्च केले होते. त्याने सर्वस्व गमावले होते. तेव्हा सोमनाथच्या आईला समजले की तिचा मुलगा जुगारात सर्वस्व गमावले आहे. त्याचवेळी त्याची आई मरण पावली. त्याच्या आईला तीव्र झटका आला. त्यामुळे तिने हृदय थांबले. पण सोमनाथला अगदी आईच्या मृत्यूवर सुद्धा पश्चाताप नव्हता. त्याचा कशाचीच पर्वा नव्हती. जणू त्याचे भान हरपले होते. त्याच्यासाठी कोणी जगो किंवा मरो काही फरक पडत नसे. तो दिवसभर पैशासाठी फिरत असे. सोमनाथ हा एक व्यावसायिकाचा मुलगा होता असल्याने कर्ज घेण्यास कोणतीही अडचण आली नाही. पण सोमनाथने ते पैसेही जुगारात उधळले. जुगार हे एक व्यसन आहे जे तुम्हाला जिंकण्याची आशा देते, पण तुम्ही कधीच जिंकत नाही. आता सोमनाथवर खूप कर्ज होतं. दोन वेळचे जेवण जेवायलाही त्याचे घराकडे लक्ष नव्हते. आता सोमनाथची अवस्था खूपच वाईट झाली होती. आता त्याच्याकडे ना खायला पैसे उरले होते ना घालायला कपडे. तो पूर्णपणे निरागस होता. आता सोमनाथ कंगाल झाल्याने संपूर्ण शहरातील सर्वांना कळले होते त्याच्याकडे काहीच नाही. सोमनाथ कोणाकडे मदत मागण्यासाठी गेला असता सर्वांनी त्याला नकार दिला. एक काळ असा होता की शहरातील बड्या उद्योगपतीमध्ये त्याच्या कुटुंबाचे नाव घेतले जात होते, परंतु सोमनाथच्या या घाणेरड्या सवयीमुळे त्याचे सर्वस्व गमावले होते. आता त्याला कोणी मदत करत नव्हते. लोक त्याच व्यक्तीचा आदर करतात जो मेहनतीने पुढे येतो आणि आपल्या आयुष्यात यशस्वी व्यक्ती म्हणून जगासमोर आदर्श ठेवतो. जेव्हा सोमनाथच्या सासऱ्यांना कळलं की त्यांचा जावई गरीब झाला आहे, आपल्या मुलीला त्यांनी ताबडतोब आणले व मुलीला भेटायला पोचताच ते तेथे गेले आणि त्यांनी पाहिले की त्यांची मुलगी खूप दुःखी आहे. त्याच्या मुलीने फाटलेले जुने कपडे घातलेले आहेत. भुकेमुळे तिचा चेहरा कोमजलेला होता. आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून त्यांना सोमनाथवर खूप राग आला. त्यांनी आपल्या मुलीला सोबत घरी नेण्यास निर्णय घेतला होता. त्यांनी सोमनाथला काहीही सांगितले किंवा काही ऐकवले नाही आणि तो आपल्या मुलीसह त्यांच्या घरी गेले. जेव्हा सोमनाथ त्यांच्या घरी पोहोचतो तेव्हा त्याला कळते की त्याच्या पत्नीला त्याच्या सासरच्या लोकांनी नेले आहे. हे पाहून सोमनाथला खूप वाईट वाटते. तो एकटाच होता. आता त्याच्याकडे पैसेही नव्हते, ना त्याला बायको होती ना आई वडील. त्याला एकटे सोडून सगळे निघून गेले होते. आता सोमनाथला वडिलांनी समजवलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्याच्या अवस्थेला तो स्वतःच जबाबदार होता. तो अचानक स्वतःशीच बोलू लागला. एक दिवस असा होता तेव्हा शहरातील बड्या उद्योगपतीमध्ये नाव मोजले जायचे आणि आज माझ्याकडे खायला अन्नही नाही. आता मी कठोर परिश्रम करेन आणि माझा स्वतःचा व्यवसाय पुन्हा तयार करेन, असा विचार करून सोमनाथ आपल्या सासरच्या मंडळींना भेटायला जातो, जेणेकरून त्यांच्याकडून काही पैसे उसने घेऊन आपला व्यवसाय पुन्हा सुरू करावा. पहाटे तो सासरच्या मंडळींना भेटायला निघतो. सासरच्या घरी पोचल्यावर तो स्वतःची अवस्था पाहून त्याचे फाटलेले जुने कपडे बघून त्याला वाटते की आपण अशा फाटक्या व जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाऊ शकत नाही. मी स्वच्छ कपडे घालूनच सासरच्यांना भेटायला जाईन आणि फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्यांना घरी गेल्यास त्यांना उरलेले काय होईल, हा सगळा विचार करत तो इकडे तिकडे पाहू लागला. त्याची नजर एका कपड्याच्या दुकानावर पडली, पण ते दुकान संध्याकाळ झाल्यामुळे बंद झाले होते. सोमनाथने मनाशी ठरवले की सकाळपर्यंत वाट पाहीन आणि दुकान उघडताच सासरच्यांच्या नावाने कपडे विकत घेईल आणि सासरकडून पैसे मिळवल्यावर परतफेड करेन. आता फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाण्यापेक्षा त्या दुकानाबाहेर मी एक रात्र घालवीन, हा सगळा विचार करून सोमनाथ त्या कपड्याच्या दुकानाबाहेर झोपतो.
सोमनाथ भुकेमुळे इकडे तिकडे वळसा घेत होता. तेव्हा एक तरुण शांतपणे दुकानात जात असल्याचे सोमनाथने पाहिले. तो तरुण आत गेल्यानंतर काही वेळातच एक महिलाही त्या बाजूला सरकत दुकानात गेली. अंधारात ती बाई सोमनाथला ओळखीची वाटत होती. त्या महिलेला नीट पाहण्यासाठी सोमनाथ दुकानाच्या खिडकीतून बाहेर गेला आणि तिने त्याने तिथे काय पाहिले तर तिला पाहून त्याला धक्काच बसला, कारण ती स्त्री दुसरी कोणी नसून त्याचीच पत्नी होती. तेव्हा सोमनाथने आपल्या पत्नीचे हे बोलणे लक्षपूर्वक ऐकले व सोमनाथची पत्नी त्याला सांगत होती की माझ्या जीवलगा, माझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशीच लग्न करून आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचे आहे. आज मी तुला एक गुपित सांगण्यासाठी येथे बोलवले आहे, जेणेकरून आम्ही आपण लग्न करून आरामात जगू शकू. आपल्याला कशाचीही कमतरता नसावी. तरुणाने मोठ्या कुतूहलाने विचारले, कोणते रहस्य, कोणते रहस्य बोलतेस? तेव्हा सोमनाथच्या पत्नीने त्या तरुणाला सांगितले की माझे सासरे खूप श्रीमंत होते. त्यांनी आयुष्यात खूप कष्ट करून भरपूर पैसा कमवला होता आणि सोन्याच्या नाण्यांनी भरलेली चार भांडी घराच्या चार कोपऱ्यात पुरून ठेवली आहेत. तो पैसा वाईट काळात वापरता यावा म्हणून त्यांनी हे काम केलं होतं. त्याने आपल्या जुगारी मुलाला या पैशाबद्दल कधीच सांगितले नाही, कारण त्याला भीती होती की त्यांचा जुगारी मुलगा ते पैसे देखील उडवू शकतो. तेव्हा सोमनाथच्या पत्नीने एक योजना सांगितली की तू लवकर माझ्या सासरी जा आणि माझ्या नवऱ्याकडून ते घर विकत घे. तो म्हणाला, घर सहज देईल, कारण त्याने आपली सर्व बचत जुगारात गमावलेली आहे. मग तुम्ही त्या घराचे चार कोपरे खणून ते चार सोन्याची भरलेली भांडी तुमच्या ताब्यात घ्या. त्यानंतर आपल्याला कधीही पैसे कमवावे लागणार नाहीत, कामाची गरजही पडणार नाही आणि मग आपण आयुष्यभर आनंदाने जगू. पत्नीच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून सोमनाथला खूप वाईट वाटले. तो विचार करू लागला की आज माझ्या वाईट सवयीमुळे माझी पत्नी माझी नसून ती दुसऱ्या पुरुषासोबत आहे, त्याला पाठिंबा देत आहे, त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही केला आहे, पण मी हे कधीच होऊ देणार नाही, कारण वडिलांनी कमवलेली संपत्ती मी या माणसांच्या हातात कधीही जाऊ देणार नाही. मी वाईट संगतीत पडलो हे मान्य आहे, मला जुगाराने व्यस व्यसन होते, पण आता मला सगळं कळते. आता मी माझ्या वडिलांची संपत्ती अशी लुटू देणार नाही. हा सर्व विचार करून सोमनाथ ताबडतोब आपल्या शहराकडे निघतो. तो सकाळी त्याच्या घरी जातो. घरी पोहोचल्यावर तो वेळ न घालवता त्याच्या घराचे चारही कोपरे खणण्यास सुरुवात करतो. खोदल्यानंतर थोड्याच वेळात त्याला चारही बाजूला ती भांडी मिळतात. मग तो त्या चार भांड्यांमधील सोन्यांची नाणी काढून ती भांडी कोळशाने भरून परत त्याच ठिकाणी ठेवतो. त्यानंतर सोमनाथ आपल्या पत्नीच्या प्रियकराची वाट पाहू लागतो. काही दिवसांनी त्याच्या पत्नीचा प्रियकर त्याच्या घरी येतो. त्याच्या घरी येतो आणि म्हणतो की हे घर विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे समजले आहे. तुम्ही मला हे घर विकू शकता, कारण मला या शहरात माझा व्यवसाय सुरू करायचा आहे. मला घर हवे आहे आणि तुला पैसे हवे आहेत. आपल्या दोन्ही गरजा पूर्ण होतील. सोमनाथ या संधीची वाट पाहत होता. त्याला त्या माणसाच्या चा आधीच माहीत होता. त्याने ताबडतोब त्याचे घर त्याला विकले आणि नंतर सोमनाथ घर विकून मिळालेले पैसे आणि सोन्याची नाणी घेऊन दुसऱ्या शहरात गेला, जेणेकरून तो तेथे जाऊन आपले नवीन काम सुरू करू शकेल. तेथे पोहोचल्यानंतर सोमनाथने व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला. त्याने कठोर परिश्रम केले आणि वाईट सवयी त्याच्यापासून दूर ठेवल्या. व्यसनात कधी कधी चढ उतार येतात, पण त्यातही त्याने सर्व कामे केली होती. पैसे कमवले. तेव्हा त्या शहरात राहणाऱ्या एका सेठची नजर सोमनाथवर पडते. सोमनाथला पाहून सेठला वाटलं की हा तरुण खूप मेहनती आहे. यामध्ये त्यांनी एवढ्या कमी कालावधीत आपला व्यवसाय इतक्या उंचीवर नेला आहे. मी माझ्या मुलीचे लग्न या तरुणाशीच लावतो. मला माझ्या मुलीसाठी यापेक्षा चांगला वर सापडणारच नाही. मग तो सेठ सोमनाथकडे जातो आणि त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवतो. सोमनाथ ही ते स्वीकारतो. सेठने आपल्या मुलीचे लग्न सोमनाथ बरोबर लावले. येथे तर आता सोमनाथची आणखीन चांगली परिस्थिती झाली. त्याने पैसे कमवले, सन्मान मिळवला होता, लग्न झाले, त्याला सर्व काही मिळाले. तो आता जगाचा आनंद लुटण्यासाठी तयार होता. त्याला कशाचीही कमतरता नव्हती. दुसरीकडे सोमनाथची जुनी पत्नी प्रियकर घरी आल्यावर खूप आनंदी झाले. पण घराचे चार कोपरे खोदत असताना सोन्याच्या नाण्यांनी भरलेली चार भांडी त्याला दिसली. परंतु ती कोळशाने भरलेली भांडी पाहून तो ढसाढसा रडू लागला. त्या तरुणाला सोमनाथच्या बायकोचा खूप राग आला. त्यामुळे त्याने तिला एकटे सोडले. त्याला वाटले तिच्यासोबत मी नसतो तर आज मी माझे पैसे गमावले नसते. माझ्या आयुष्यासाठी जमवलेले भांडवल गेले. त्यामुळे तरुणाने आपल्या प्रेयसीला म्हणजेच सोमनाथच्या पत्नीला धडा शिकवायचा हे ठरवले. म्हणून तो गावात गेला आणि त्याने तिला भेटायला बोलवले. ती आल्यावर तो म्हणतो, तुझ्या नादी लागून मी माझे इतके वर्ष जमा केलेले पैसे सोमनाथला दिले, हे घर घेतले, पण मला काय मिळालं तर कोळसा. आता माझ्याजवळ काहीच उरले नाही. मला आता यापुढे पुन्हा तुझा चेहराही बघायचा नाही. निघू इथून. सोमनाथ त्याच्या चुकीतून शिकला होता. जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईटच फळ मिळेल.
या कथेतील धडा पाहिला तर सोमनाथला सुरुवातीला जुगाराचे व्यसन होते, त्याला जोडले जाण्याची सवय होती, म्हणूनच त्याच्याकडे काहीही राहिले नाही. तो रस्त्यावर आला होता. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली होती. हे त्याच्या कर्माचे फळ होते. पण त्याने त्याचा व्यवसाय चांगला केला असता तर कदाचित त्याला ते दिवसही पाहावे लागले नसते. मात्र सोमनाथला आपली चूक कळली, त्याने आयुष्य बदलले. यावरून हे दिसून येते की आयुष्य कितीही वाईट कृत्य केली असली तरी आपण नेहमी नव्याने सुरुवात करू शकतो. सत्कर्म करायला वेळ नाही किंवा सरळ म्हणा की प्रत्येक वेळ अनुकूल असतो. आणि दुसरीकडे आपण हे देखील शिकतो की आपण आपल्या प्रियजनांना वाईट वेळी जोडले सोडले तर फसवणूक केली तर त्या करणाऱ्याचे कोणतेही खूप वाईट परिणाम होतात. सोमनाथच्या पत्नीने त्याची फसवणूक केली, पण त्या फसवणुकीमुळे तिचे सर्वस्व गमावले, अगदी मान गमावली. जर सोमनाथची बायको फक्त त्याच्या वाईट व्यसनामुळे त्याच्यापासून दूर गेली असती तर तिने काही चुकीचे केले नाही, कारण ते स्वतः सोमनाथमुळे होते. परंतु तिच्या प्रियकरासह तिने पळून जाण्याचा कट रचला होता, हे मात्र चुकीचं होतं. मित्रांनो, मग तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.